नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. loksabha 2024 चे जे अपडेट आहे, जे आपलं पुसद मतदारसंघ आहे त्याचे अपडेट आपण वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत राहिलेलो आहे. अगदी 2-2 तासाचे अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहे, तेही विश्वसनीय माहिती. आता एकूण जे 26 एप्रिल 2024 रोजी जे आपलं यवतमाळ वाशिम मतदारसंघातील जे महत्वाचं मतदारसंघ आहे, जिथूनच मोठ्या प्रमाणावर लीड मिळेल असे सांगण्यात येत आहे, असे आपले पुसद मतदारसंघ, त्या मतदारसंघामध्ये ओव्हरऑल एकूण पूर्ण दिवसामध्ये किती टक्के मतदान झाले हे सुद्धा जाणून घेणं तुमच्या सर्वांचं काम आहे आणि सांगणं हे माझं काम आहे. वेळोवेळी तर अपडेट मी देतच राहिलो. अगदी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 53.18% जे मतदान झाले, आपल्या सर्व पुसद मतदारसंघातील जेवढेही विशेषज्ञ आहे त्यांना असं वाटत होतं की जास्तीत जास्त 55% 56% हे आपल्याला मतदान बघायला मिळेल असं त्यांचा एक अंदाज होता. परंतु जेव्हा दिवस मावळता मावळत होता आणि जशी जशी काउंटिंग समोर येत होती त्यामध्ये एकूण जे आपलं पुसद मतदारसंघ आहे, जर एक सांगायचं गेलं तर 61.80% हे आपल्या पुसद मतदारसंघामध्ये एकूण मतदान झाले. आता मी यामध्ये महिला किती, पुरुष किती, एकूण किती मतदार आणि त्यामध्ये तृतीयपंथी यांचा सहभाग किती याची सुद्धा थोडक्यात माहिती देतो. आता जे आपले मतदारसंघ आहे, आपल्या मतदारसंघामध्ये एकूण जे मतदार आहे 3,08,692, त्यापैकी मतदान झाले 1,90,788 व्यक्तींनी आपला हक्क, आपले कर्तव्य बजावले आणि मतदान बूथवर जाऊन आपले मतदान केले. त्यामध्ये पुरुष हे 1,02,152 आणि महिला ह्या 88,634. मी पुन्हा एकदा आकडा सांगतो, यामध्ये एकूण मतदान 1,90,788 एवढे मतदान झाले. त्यामध्ये पुरुष हे 1,02,152 आणि महिला या 88,634 आणि जे तृतीयपंथी आहे असे एकूण 2 एवढ्या जणांचे हे मतदान काल दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी आपल्या पुसद मतदारसंघामध्ये झालेले आहे. याची एकूण जी टक्केवारी आहे ती मी तुम्हाला आता सांगितली, ज्याप्रमाणे 61.80 एवढी टक्केवारी, एवढ्या टक्केवारीमध्ये आपल्या पुसद मतदारसंघामध्ये मतदान झालेलं आहे.
आता विशेष म्हणजे ज्याप्रमाणे आपल्या pusad शहराला दोन दोन आमदार, तसे ते 3 आमदार आहे, परंतु एक आमदार तर गायबच झालेले आहे. परंतु काही वेळेस ते प्रचार प्रसारासाठी इतर ठिकाणी दिसले सुद्धा, परंतु pusad शहरामध्ये त्यांचे पाय पडले सुद्धा नाही, ही विशेष बाब. परंतु mahayuti च्या पाठीमागे जे एक नाईक घराणे 2 आमदार त्यांच्या सौभाग्यवती अशा उभ्या होत्या, त्यांचा असा शब्द होता की जे mahayuti चे उमेदवार आहे राजश्री हेमंत पाटील महल्ले यांना मोठ्या प्रमाणावर आपल्या pusad प्रभागातून, विभागातून, मतदारसंघातून लीड मिळेल असा त्यांचा शब्द होता. खरंच हे पूर्ण होईल का? mahayuti चा उमेदवार निवडून येईल का, की जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे sanjay deshmukh हे निवडून येतील, असाही प्रश्न काही ठिकाणी उद्भवत आहे. परंतु विशेष म्हणजे यामध्ये जे समनक जनता पार्टी आहे, ज्यांना वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा मिळाला होता, त्यांच्या कार्यकर्त्यांशी माझं काल बोलणं झालं. त्या बोलण्यामध्ये आम्हाला असं कळलं की जे समनक जनता पार्टी आहे यांना सुद्धा चांगल्या प्रमाणात गावखेड्यात तांड्यामध्ये मतदान झालं. नेमकं shivsena वर्सेस shivsena च्या वादामध्ये जे तिसराच उमेदवार आहे तो तर समोर येणार नाही, तो तर निवडून येणार नाही, असा सुद्धा संकेत त्यांच्या कार्यकर्त्यामार्फत वर्तवलं गेलं होतं. आता बघूच की निकालामध्ये काय येते, काय निकाल लागतो. परंतु जे मी तुम्हाला आकडेवारी सांगितली, आणखी एकदा सांगतो, यामध्ये आपलं pusad मतदारसंघ एकूण मतदार झाले 1,90,788 आणि जे टक्केवारी आहे 61.80. संध्याकाळी 5 वाजेपर्यंतची जी टक्केवारी होती 53.18 होती आणि 6 वाजता जे सर्व बूथ आहे, मतदान बूथ आहे, ते सर्व बंद झाले. शासकीय टाइम हा सकाळी 7 वाजल्यापासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत होता. ही अगदी विश्वसनीय माहिती आपल्याला मिळाली असून जेही माहिती आहे ते आपण वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करत आहे. नक्कीच मी आशा करतो की तुम्हाला ही सर्व माहिती आवडली असेल. आणखी या संबंधी आपण जेही काही अपडेट येईल लवकरात लवकर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर एक मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच तुम्ही सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. आपला फेसबुक सुद्धा आहे, इंस्टाग्राम सुद्धा आहे, त्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर तुम्ही आम्हाला सहकार्य करत आहे, त्यासाठी धन्यवाद. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.